तर हाय, आज गुड इव्हिनिंग नाही, कारण की नाही का पाचच्या अगोदरच आलेले आहे मी. हाय म्हणा.
हाय.
तर आज तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल माझ्याबरोबर कसे काय मुलं आल्यात, म्हणजे मुलांना घ्यायला, दादाला आणि दीदीला घ्यायला मी कसं काय आले. तर दोन दिवस झालं मला सरांचा फोन येत होता की ईश्वरी तुझ्या मम्मीला घेऊन या. सरांनी तिला पण सांगितलेलं आणि मला पण फोन येत होता सारखा, या आणि सही करून जावा म्हणून. टाटा टाटा, दीदीची मैत्रीण होती वाटतं, टाटा करायला लागली. केला ना तू टाटा? तर माझ्याकडे दिला हो का दाद्याने, माझ्याकडे दिले दप्तर, दीदीला वजं होतं म्हणून दाद्याने घेतलं तिचं. तर सगळ्यांनी काल माझ्या व्हिडिओची वाट बघितली असेल. तर माझी थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून,
हाय हाय.
माझी तब्येत काल बरी नव्हती म्हणून मी काय व्हिडिओ पण केला नाही, टाकला पण नाही. आपली ताई पण आली काल सकाळी, पण उशीर होतोय म्हणून लवकर जावं लागतंय कामाला, म्हणून काही टाकलाच नाही काल पण आणि बनवला पण नव्हता.
बघू तर.
मग म्हणलं चला आज पोरांना शाळेत पण घ्यायला आले, लवकर पण आले म्हणल्यावर चला करूया म्हणलं व्हिडिओ एक. तर तुम्हाला म मला माहिती आहे की तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडतात पण, आणि तुम्ही कमेंट्स पण चांगले करतायत, मला सपोर्ट पण करताय म्हणून मी व्हिडिओ काढते. चिमण्या काय म्हणली ग तू आता मगाशी?
टोपीचा बाला घालायला लागला माझे कुठे काय नाही.
भूक भूक लागली का?
हा
का शाळेत जेवण मिळालं नाही का?
अगं मम्मी आज लय भारी भात झालता.
भारी भात झालता ना?
हम्म
आणि शाळा शिकायचं का नुसतं भातच खायचा?
नाही शिकायची की.
शिकायचं का? होच ना.
आज अगं मम्मी मॅडमने आंबे दिलेला, आम्ही मी सगळ्यात पहिला नंबर आणला.
हा
सगळ्यात पहिला नंबर आणला मी. सांगा.
काय गाडी, एखादी गाडी ती नाही तर असला हो का सुनसान रस्ता आहे. असल्या सन सुनसान रस्त्याने कसं मुलांना यायचं? काय इथं इथं दादा कुत्री लागलं ना तुझ्या पाठीमागं?
अगं अगं मी तिथल्या काटावर डायरेक्ट उडी खाल्ली.
कोणच्या काटाडीत?
पुढं तिकडं ह्या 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 डायरेक्ट उडी खाल्ली.
तर ही बघा का दादाने त्या दिवशी कुत्री पाठीमागं लागली म्हणून असल्या काटाडीत उडी खाल्ली होती बघा. हा तिथं का चिमण्या तू सांगत जा की मला नीट.
अगं तिकडे हो मग
तिथं खाल्लेली का? बघा का कसली काटाडी आहे ना, असल्या काटाडीत उडी खाल्ली दाद्याने. कुत्रा मागरा बाळा असं हे करायचं नाही, खोला असेल ना किती. हा
लय खोल आहे ग. नव्हतं कायच खोल तिकडं.
आता मला दिसतंय की राजा एवढं खोल आहे म्हणून.
अगं सुन मा तिकडे तिथपर्यंत काट्यापर्यंत.
पण मम्मी ते आहे.
अगं तिकडे काढलेले तिने उडी खाल्लेले.
खाल ना. तिकडं.
तिकडं का? पण तिकडं जरी खाल्ली तर ही लेवल एकच असेल ना बाळा.
ती बारकी होती, तिला बारकी होती, इकडं मोठी.
खरं बोलतोय काय? मला सण्याने जाताना दाखवलं की मी बघितलं की मग कसं वाकडं दाखवायला लागलं येडं.
खरं का मम्मी? खरं बारकी लेवर होती.
पण नाही हे बघा आता हे बघा आता ह्याच्यात किती गवत आहे आणि असल्यात पळतोय दाद्या.
हे सुना, माझ्याकडे कॅमेरा दाखव.
हम्म.
Hi friend, happy birthday.
असं नाही बोलायचं नाही, तुझं व्यवस्थित डोळ्यानं व्यवस्थित करायचं. हां
Hi friend, hi friend, hi friend, hi friend, hi friend.
friend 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 बाया.
असं Hi friend,
हम्म. हं, असं वय. उद्यापासून काय म्हणू सण्या, तू काय म्हणतो?
hi friend. आज हाय फ्रेंड, hi everybody, hi friend.
तू म्हण की हाय फ्रेंड. हां हां बरं बरं झालं.
तसला हॅपी बर्थडे काय?
हं. हा बरे बरं काय पण म्हणायला लागले.
Happy birthday, hi fi. आणि तसला काय मग?
आलते पोरांना पाऊस येत होता, आलते पोरांना पण घ्यायला.
चांगलं व्हिडिओ.
उघडलाय आता पाऊस, घरी जायचे आणखी काम पडलं असं. राधा मावशी आली की सगळ्यांनी मला काही जणांनी कमेंट्स केलते, आली का ग राधा ताई म्हणून. आली का ताईचे तर व्हिडिओ बघितलंच असेल तुम्ही. आली ताई, पण ताई असल्यावर टेन्शन नसतं मला पण कुठल्या गोष्टीचं. पोरं येतात पाच वाजता, तळ्यात पोहायला जात्यात किंवा असं. हे बघा आता इतका सुनसान रस्ता, इकडं पण कोण नाही, असल्यात नाही यावं लागतं.
चांगली चांगली.
कालवा करू नको राणी. हा तुला कळतच नाही ग दिदे, कसं कसं काय करू ग तुला? चांगलं शाळा शिकायचं ना, हाय ना दादा? आणि तुला सगळे म्हणतात तुला पण व्हिडिओमध्ये घेत जा, व्हिडिओमध्ये घेत जा, तू काय येत नाही रे
मी शाळेत असतो
शाळेत? नाही शाळेत नाही र बा, मी पण कामावरच असते की.
मग मी व्हिडिओ काढायच्या टायमालाच मी जातो खेळायला.
का मुद्दा म्हणून ना?
आता मला काय माहिती व्हिडिओ काढायची म्हणून मी पहिल्यांदाच जातो, मग तू परत व्हिडिओ काढते.
हा का? हा ना, असं नसतं काय.
हा
तू म्हणजे म्हणजे सगळ्यांचं म्हणणं काय असतं माहित का, तू छान बोलतोय, तू हुशार पण लय आहेस, आहे की नाही?
हो.
मग म्हणून तुला पण व्हिडिओमध्ये घ्या म्हणते. इकड साईडने चल ना. बापा ही हो का भूक लागली म्हणून चालली कशी पटपट. काय दमानी चल की, मी कशाला तुला घ्यायला आले का? दप्तर दिलं माझ्यापासून चालले टुणूक टुणूक उड्या मारत, डोळे दाखवून चालले होय. तर सरांचा पण मला फोन आलता की दाखला पण त्याचा मागवून घ्या दाद्याचा. दीदीचं पण आज नाव नोंद म्हणजे दा झालं, दीदीचं अजून आधार कार्डच काही आलं नाही आणखी, स्लिप आली फक्त, ऑनलाईन काही दाखवत नाही.
राणी वणी गात पाखरू धरती आम्ही
म्हणून आलते सही कराय. मग म्हणलं चला जाता जाता पोरांना पण घेऊन जावं. ताईचा फोन आला, सरांनी बोलवले म्हणून म्हणलं चला.
हाय.
झालं की हाय कहोर आता हाय करती का तुला वाटतंय तू पहिल्यांदा हाय गेलं?
<laughs> का काय गाण्यावर नाचत होती का?
काय नाही, धरतीची आम्ही
धरतीचे आम्ही लेकर मन बर
मातीची
धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर. झालं.
तेवढंच असतंय.
थोडे येते.
तर तेवढंच येते दीदीला. आज शिकले असं शाळेमध्ये म्हणून तेवढंच येते ना. कसं झालं रस्त्याने आल्यापासनं सुट्टी झाल्यापासनं नाचती नुसतं धरतीचे आम्ही लेकर एवढंच येते.
आमची कविता
आता दुसरी वळ कधी उद्या?
आ?
दुसरी वळ कधी शिकते ही बारकी?
उद्या नाही येत आहे का तुला?
बारकी कधी शिकते
काय
म्हण
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
भाग्यवानी धरतीची आम्ही लेकर,
सा हा तेवढीच येते ना दुसरी वेळ.
सावनी का गब
तू काय का ग बया
का बया
चला
तसं नसतं का दादा?
काग बया काग बया बया
तुला पण तेवढंच येते का?
नाही पाठ नाही ना, थोडी थोडी थोडी.
बला बला काग.
बरं बरं पाठ करायची कविता.
हो हो.
आणि कधी पाठ करणार? मला कधी म्हणून दाखवणार?
मामा मी एक दोन
उद्या म्हणून.
हा उद्या
लिहिले तर मी
कोणी कुठं
मनाने.
<laughs> कुठं कुठं ग?
कुठे लिहित असतात वहीवर.
अगं मम्मी उलट सांगितलेलं लिहिलं शंभर पासन.
उलट
हा
मम्मी सगळे एक दोन लिहित अक्क पूर्ण ते लाल क
सलल
शंभर पर्यंत.
मग
हा लिहिले मला दाखवले की मी शाळेत गेलते तेव्हा.
हा ते तसं काय नाही तुला ते
तर आपली दीदीने आपली दीदी दोनच दिवस शाळेत गेली तर सरांनी तर इतकं कौतुक चालू केलंय मुलांचं दोन्ही पण प्रमाणाच्या बाहेर. सर तर अर्धा तास तर मला सांगत होते तुमची मुलं हुशार आहेत अहो, आणि का तिथल्या शाळेतनं काढायला लागलं, आ बरं जाऊ द्या, म्हणजे हुशार आहे ते असलं म्हणजे कौतुकच सांगत होते, लय उशीर सांगत होते, कौतुकच त्यांचं करत होते.
झाले. ए
ए पडशील, अरे देवा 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 बाळा अगं उठ की.
हट
अगं होता येणार चक्कर यायला लागली.
कुठं पण आम आमच्या शाळेत म्हणजे नने नने शाळेत होतं का नाही, त्या शाळेत पण सर त्यांचे त्याचं लय कौतुक करत होते, म्हणत होते की पोरं तुमची इतकी हुशार आहे, तिथली शाळा सोडू नका अहो म्हणून. पण काय करणार, सोड सोडावं तर लागणारच आता, सारखं इकडं तिकडं करून शाळा होणारच नाही की पोरांची, म्हणून आपलं एकाच ठिकाणी. मला पण काम लागलं इथं म्हणल्यावर आज शाळेसाठी यांच्या दीदीच्या दीदीचं फक्त नाव नोंद करायसाठी आणि माझ्या सहीसाठी राहिलं होतं, दीदीचं नाव नोंद करायचं.
चल.
मग सही केली तेव्हा सर म्हणलं आता झालं ईश्वरीचं कंप्लीट सगळं. मग मी पण मॅडमला जरा म्हणलं लवकर मला सुट्टी द्या आज तीन वाजता. गाडी आली येऊ दे की मग, तूच फक्त साईडने बाळा येताना व्यवस्थित यायचं बरं का, इकडं साईडने.
हो आम्ही कडे नाही येतो.
कुठल्याकडं? हां एका साईडने यायचं, कोण ओळखीचं असेल तरच यायचं, बिना ओळखीच्या गाडीवर यायचं नाही काय.
हो गाडी आली की
हां गाडी आली तू साईडला ये.
पुढे कुठं
कुठं आहे ती कुत्री? तर बघा ह्या वस्तीवर आहे ती बाबा कुत्री.
केवान हे नाही ते नाही गावातली.
हां गावात नाही पण इथं पुढं पण दिसतंय कुत्र.
केळीला खायला कसं बांधलंय? औषध गावात चौकायला का?
चाव काय मी आहे की चल नसतंय चावत.
हा लय चौथे बाबा ते.
चल बा मी आहे की. तसं घाबरायचं ना, घाबरलं ना मग ते अंगावर येत असतं. घाबरायचं नसतं कधी पण कुत्र्यानं.
त्याकडे बघायचं नाही.
हां नाही फक्त तो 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 चल ना पटपट पटपट चलत नाही आणि पळायचं पण नसतंय. पटपट चालायचं आपलं खाली मान. तो बघ तो बघ किती कसं का वाकड दाखवायला लागली कुत्र्याला. कुत्र्याला वाकड दाखवायची काय गरज आहे?
येईन की अंगावर.
गप्पा सांग.
मग त्याला वाकड दाखव.
तुझं कुठं केले तो?
बरं जाऊ द्या चला. तर हा व्हिडिओ इथं संपवते. आता मी लवकर आले म्हणून व्हिडिओ काढला, पण काढा जाईन कंटिन्यू, म्हणजे रोज एक तरी व्हिडिओ टाकतच जाईन मी, असं काही नाही. पण सुट्टीच होती तोपर्यंत यायला मला सहा वाजले. मला वाटलं कुत्रच ओरडलं.
मला वाटलं मला पण हे ते शेड हे काय गाय आहे तर गाय जर्सी ही.
कुत्र जर्शी आहे ते होय. बरं कोणाचं?
दादा.
हा चला चला. तर बास करते मी पण बोलायचं, मला पण चालून चालून आता दम भरला. व्हिडिओचं बघू आता उद्या सकाळी, सकाळी नाही झालं तर संध्याकाळी तरी मी व्हिडिओ काढत जाईन. आणि फक्त बघत जावा तुम्ही आणि सपोर्ट पण करत जावा, लाईक पण करत जावा, शेअर पण करत जावा.
लिंबाचे पालने आहे ना.
तर बाय.